सर्वप्रथम आपण आपला परिचय द्या.
मी दादासाहेब विठोबा मोटे, माझं गाव बोंबेवाडी आणि मी माडगुळे गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवित आहे.
तुम्ही आता जो अर्ज भरलाय ते कोणाच्या जोरावर भरलाय अर्ज?
मी दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये मी त्या बोंबेवाडी ग्रामपंचायत सरपंच होतो आणि त्या कालावधीमध्ये मी जिल्ह्यामध्ये जेवढे काय पुरस्कार पाच वर्षामध्ये होते ते सगळे पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे मी माझ्या ग्रामपंचायतला माझ्या कामाच्या जोरावरती मिळवले होते. आणि आज आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, बापूसाहेब आणि या तालुक्याचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज काम करतोय आणि माझ्या आतापर्यंतचं जी काय सामाजिक काम आहे, राजकीय काम आहे, त्या जोरावरच मी निवडणूक लढवित आहे.
जे तुमच्या ग्रामपंचायतीला जे पुरस्कार मिळाले ते असे अ, काय काम केलं की- की त्यामुळे तुम्हाला ते पुरस्कार मिळाले?
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये त्या काळामध्ये पाच वर्षामध्ये उत्कृष्ट काम केलं म्हणून मला त्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी त्यांच्या व्यासपीठावर बोलवून एक आदर्श गावामध्ये रोजगार हमी योजना राबवली म्हणून पुरस्कार दिलेला होता.
आणखी
लोकांनी तुम्हाला का स्वीकारावं, जनतेनं का स्वीकारलं पाहिजे तुम्हाला?
मी मी आतापर्यंतच्या माझ्या सगळ्याच कामाचा विचार केला तर कायम समाजामध्ये असतो, शिक्षण असेल, आरोग्य असेल, वेगवेगळ्या लोकांना मदत करणं हे माझा आतापर्यंतचा प्रवास आहे आणि त्या जोरावरच मी आज उमेद उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्या जोरावरच मी आज पुढे जाणार आहे.
आता लोकांसमोर जाताना यापूर्वी आपण एखादं केलेलं ठोस काम सांगा.
मी उत्कृष्ट काम केलेलं माझी प्रत्येक वेळेला मी गोरगरिबांना मदत करणं, जे काय वंचित आहेत, ज्यांना शिक्षणासाठी काही गरज आहे त्यांना मी मदत करत असतो. जे काही वंचित आहेत त्या सगळ्यांनाच मी मदत करतो.
यशवंत मेटकरी, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आपण दोन अर्ज इथं दाखल केलेले आहेत.
कोणाकडे पडायचे कोणाकडे
एक दादासाहेब विठोबा मोटे सर आणि आमचे दुसरे दादासाहेब आनंदा हुबाले. आता आमच्याकडे दोन्ही दादासाहेब आहेत, त्यामुळे पार्टी मजबूत आटपाडी तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी पडळकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करेल असा मला विश्वास आहे. आणि आम्ही सामान्य कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सामान्य कार्यकर्ते, विकासाच्या जोरावर आटपाडीचं हे मैदान, जसं नगरपंचायतचं मैदान एका शिक्षकानं मारलं तसंच मैदान दादासाहेबां मोटे सरांच्या माध्यमातून शिक्षक रूपे आम्हाला उमेदवार मिळालेला आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही तालुक्यामध्ये एक वेगळं चित्र निर्माण करू आणि विकासाच्या जोरावर निश्चितच भारतीय जनता पार्टीचा झेंडा उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर फडकवणार आहे. हा
Karagani जिल्हा परिषद गटातून दोन दादासाहेब विजयची दादागिरी करणार का?
काय म्हणा?
Karagani जिल्हा परिषद गटातून दोन दादासाहेब विजयाची दादागिरी करतील का?
नो, नथिंग.
नाही नाही, हे बघा, आम्ही विकासात्मक काम करणारी लोक आहोत. विकासाच्या जोरावर आम्ही दादागिरी, विकासाचा निधी कसा खेचून आणता येईल नेतृत्वांच्या माध्यमातून, त्यासाठी आम्ही देवाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय ब्रह्मानंद पडळकर साहेब असतील, आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब असतील आणि आमच्या तालुक्याचे नेते अमरसिंह बापूसाहेब जय सरकार यांच्या माध्यमातून आम्ही विकासाची दादागिरी करू. तालुक्यात विकास कसा खेचून आणता येईल त्यासाठी आम्ही झगडू, एवढंच मला बोलायचं आहे.
मी प्राध्यापक Uttam Mote, retired professor from Gokhale college Kolhapur, गाव बोंबेवाडी. एकोणीसशे पंच्याऐंशीला माझ्या बोंबेवाडी ग्रामपंचायतीनं मला बिनविरोध सदस्य केलेलं होतं. सध्या माझा धाकटा भाऊ दादासाहेब विठोबा मोटे हे माडगुळे पंचायतसमिती गणातून उभा राहिलेले आहे. त्यांची उमेदवारी अर्ज आता आम्ही दाखल केलेला आहे. सध्या मी कोल्हापूर आणि पुण्यामध्ये राहतो, पण गाव माझं बोंबेवाडी आहे.
एक भाव म्हणून अ, कशा प्रकारे पाठीमागे राहतात?
काय सांगाल?
भावाचा भावाचा त्याच्या लहानपणापासून मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून आहे. त्याला कुठल्या गोष्टीचं कमी पडू दिलेलं नाही काही त्याच्या आयुष्यात आत्तापर्यंत कुठल्या गोष्टीचं. आणि दोन पिढ्या आम्ही एकत्र फॅमिली आहे, त्यामुळे सख्या भावाला तर आम्हाला सांभाळावंच लागते. दोन चुलत भाव, एक सत्तर वर्षाचा, एक पासष्ट वर्षाचा, आमच्याबरोबर जॉईंट फॅमिलीत आहे.
तुमचे भाऊ तुमचे भाऊ जे सव्वा सरपंच झालते तेव्हा त्या त्याच्या पाठीमागे तुम्ही होता असं असं गुपित होतं, फक्त ते उघड आलं नाही.
यो हा हा हो, येस येस हो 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 होणार होणार.
याचं कारण काय?
कारण कोल्हापूरला मी जॉईन नोकरी करत होतो, तरी पण त्याचा भरपूर मी त्याला सहकार्य केलेला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या कराडच्या महाराष्ट्र राज्य लेवलच्या सरपंच परिषदेमध्ये दादाला महाराष्ट्रातल्या सरपंचांना how to do the work ह्याच्यासाठी दहा मिनिट सब भाषण द्यायला लावलं होतं. त्या सभेला फार मोठी माणसं होते, आबा होते, दादा होते. दादा म्हणजे आमच्या कोल्हापूरचे दादा नव्हे, इकडले बारामतीचे अजितदादा होते, पतंगराव कदम साहेब होते, हर्षवर्धन पाटील साहेब होते.
अ, दादा ज- जेव्हा सरपंच होते का नाही त्या टायमाला त्यांनी असे अ, बोंबेवाडी गावामध्ये असे काही चांगले उपक्रम राबवले होते, तर ते उपक्रम राबवण्याच्या अगोदर कधी तुमची चर्चा होत होती का ते?
हां, येस,
कोणाची काम
काय पुलाचं काम केलंय, मंदिराचं शिखर बांधलं दहा बारा लाखाचं लोकवर्गणीतून. आम्ही वैयक्तिक सांगितलं होतं गावाला, आम्ही तर पैसे घालणारच, पण गावाला घेऊन कुठलंही काम करायचं असतं. वैयक्तिक कुणीच समाजामध्ये वैयक्तिक एकट्यानं काम करायचं नाही, भले तो कितीही जागीरदार असू दे. आपले तर बळ लावायचंच, पण अख्ख्या गावाला गोर गरिबाला घेऊन कुठलंही काम कराय, विकासाचं काम करायचं तर समाजामध्ये मान आणि प्रतिष्ठा असते. ह्या जोरावरतीच मला एकोणीसशे पंच्याऐंशीला कॉलेजमध्ये शिकत असताना बोंबेवाडी ग्रामपंचायतीनं बिनविरोध सदस्य निवडून दिलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशीला.
ठीक, धन्यवाद.
हे एनी क्वेश्चन?
जाता जाता आपण लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना आता येणारी जी निवडणूक आहे, परवाच इथलं नगरपंचायतीचं इलेक्शन झालेलं आहे, तर निकोप वातावरणामध्ये निवडणूक करा. कुठल्याही पद्धतीचं द्वेष ठेवू नका. ॲज अ फ्रेंड म्हणून आता मी इथं आहे, चाळीस वर्षापूर्वी मी इथं काम करत होतो. सगळे मित्र आहेत माझे इथं, विरोधी पक्षात आहेत, पण आम्ही एकमेकाच्या हातात हात देऊन, हे माझ्या गळ्यातला झेंडा भाजपचा आहे, कारण आदरणीय पडळकर साहेब यांना आम्ही दैवत मानतो. जरी ते आमच्यापेक्षा वयाने लहान असले, माझे विद्यार्थी टाईप असले, तरी त्यांना आम्ही दैवत मानतो आणि बापूसाहेबांना पण.